तर आज आम्ही चाललो रस्त्यापासून 1 ते 1.5 किलोमीटर जंगलात देवराईत स्थित असलेल्या श्री स्थानेश्वर मंदिरात भजनासाठी. मंदिरात येण्यासाठी रस्त्याचा काय तुम्ही विचारू नको, कारण रस्तो असो हा, जर डांबरीकरण होता तर चांगली गोष्ट होती आणि त्यामुळे रहदारी पण वाढली असती. ग्रामपंचायत रस्त्यांकडे कधी लक्ष देत काय माहिती नाही बाबा. 2-4 मध्ये वॉटरफॉल पण झाले असते, त्यामुळे पर्यटन स्थळ पण झाला असता.
घाबरलेला का एवढा खाली आता?
वंदितो तव पद कमला, वंदितो तव पद कमला, जय हर शिव शंकरा, जय हर शिव शंकरा, जय हर शिव शंकरा. वंदितो तव पद कमला, वंदितो तव पद कमला, वंदितो तव पद कमला, जय हर शिव शंकरा, जय हर शिव शंकरा, जय हर शिव शंकरा. वंदितो तव पद कमला, वंदितो तव पद कमला, जय हर शिव शंकरा, जय हर शिव शंकरा, जय हर शिव शंकरा.
ह्या मंदिर घनदाट देवराईत वसलेला. मंदिराच्या सभोवतालचो परिसर आणि इकडची शांतता मन वेधून घेता. मंदिरात स्थित असलेला शिवलिंग स्वयंभू आणि हय दरवर्षी जानेवारीच्या महिन्यात पंचक्रोशीतल्या 4-5 देवस्थानांचा आगमन होता. मंदिराचो परिसर एकदम शांतता आणि एकांताचा अनुभव देता. स्थानेश्वर मंदिरातनं निघाल्यावर आम्ही इलाव मल्लिकार्जुन मंदिरात. मंदिरातला शिवलिंग स्वयंभू आणि जागृत देवस्थान. आम्ही हय दर सोमवारी भजन करतो.